आज.
आदर्श एकता सामाजिक संघटनेच्या वतीने पाचशे वृक्षरोपे लावून त्यांच्या संगोपनाचा घेतला संकल्प. स्थानिक Arvi येथे आदर्श एकता सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने निसर्गाचा समतोल राखण्यासाठी भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाचशे वृक्षांची रोपे लावून वृक्ष होईपर्यंत त्यांची निगा राखण्याचा संकल्प या वृक्षारोपणाच्या वेळी घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात संत महापुरुषांच्या फोटोला माल्यार्पण करून त्रिशरण बुद्धविहार भीमसैनिक अशोकराव कुंभारे परिसर शीतला माता मंदिर स्टेशन वार्ड Arvi येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी माननीय श्री विश्वास शिरसाट उपविभागीय अधिकारी Arvi, माननीय श्री देवराव खंडेराव पोलीस उपअधीक्षक Arvi, माननीय श्री हरीश काळे तहसीलदार Arvi, माननीय श्री यशवंत सोलसे ठाणेदार पोलीस स्टेशन Arvi, माननीय नितीन जाधव वनपरिक्षेत्र अधिकारी Arvi या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला होता. यावेळी श्री दशरथजी जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना वृक्षारोपणाची गरज व महत्त्व विशद करून या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला प्राध्यापक रवींद्र दारुंडे, राजपाल भगत, प्राध्यापक पंकज वाघमारे, मार्गदर्शक मधुकर सवाळे, ओमप्रकाश मनवर पाटील, राजेश सोळंकी, रघुपाल नाकले, सुखदेव नंदागवळी, विनोद कांबळे, सुजित भिवगडे, दुर्योधन गोंडाने, दर्पण टोकशे, प्रवीण काळे, दीपक भगत, आर आर पवार, राजूभाऊ नेवारे, विनोद सरोदे, भगवान सरोदे, आकाश मुंड, प्रमोद घोडिले, विजय कुंभारे, राकेश वरटी, श्याम गोंडेलवार, अमोल गोंडाने, शुभम वानखेडे, सतीश मुंड, पंकज नागले, अजीत ठाकूर, दिलीप पवार, निर्मला कुंभारे, चंदा डोंगरे, चंदा सरोदे, दुर्गा कांबळे, जया सरोदे, सुलोचना कुंभारे, सीमा गोंडाने, शुभांगी कुंभारे, मेघा सरोदे, लता थुल, सुमन मसराम, अनिता घोडिले यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजल डोंगरे, कृष्णा कर्णाके, मनोज गोंडाने, शोभित कुंभारे, प्रदीप कांबळे, सम्यक माहुरे, आदर्श कुंभारे, तनु सरोदे, लकी गोंडाने व आदर्श एकता सामाजिक संघटना कार्यकारिणी यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे आयोजन गौतम अशोकराव कुंभारे अध्यक्ष, आदर्श सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या अथक परिश्रमातून या सर्वांच्या सहकार्याने करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक अमोर काशीनाथजी भोगे यांनी केले. डी डी रिपोर्ट भारत न्यूजकरिता Arvi येथून शिरीष कालबांडे.